Hello hero heroines, welcome to my channel. आज मी तुम्हाला ना राजमा रेसिपी सांगते. राजमा रेसिपी एकदम इझी रेसिपी आहे ही. तुम्ही साधारण पंधरा वीस मिनटामध्ये ही रेसिपी बनवू शकता. त्यासाठी पहिल्यांदा तुम्ही कढईमध्ये तेल घ्या. त्या तेलमध्ये जे खडे मसाले आहेत ते ॲड करा, जिरी मोहरी ॲड करा आणि लसूण अद्रकची पेस्ट ॲड करा. ते ॲड केल्यानंतर असं चांगलं ते परतून घ्या. असं छान परतल्यानंतर तुम्हाला वाटलं तर कांदा टोमॅटोची पेस्ट रेडी करून घ्या. मी काय केलं आहे, डायरेक्टली कांदा आणि टोमॅटो मिक्स पेस्ट बनवली आहे मिक्सरमध्ये आणि ती ॲड केली. आणि आता याच्यामध्ये थोडं नमक ॲड करायचं, ज्यामुळं ही जे कांदा टोमॅटोची पेस्ट आहे ना ही प्युरी लवकर आपली शिजते. आणि ह्याला थोडंसं तेल सुटूपर्यंत शिजून द्यायचं. आता हा मसाला आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. याच्यामध्ये मी आता हळद थोडी ॲड केली, धना पावडर, जे पण आपल्या घरामध्ये मसाले अवेलेबल असतील ते, का तर आपण स्पेसिफिक तर मसाले मी तर ॲड करत नाही, जे पण अवेलेबल असतील ते ॲड करायचा. थोडा चाट मसाला ॲड केला ज्यानं थोडी आंबट होते, आणि माझ्याकडं लसूण अद्रकचा पण मसाला होता तो पण मी थोडा ॲड केला आहे, ज्यांना चांगली चव येते. आणि माझ्याकडे राजमा मसाला नाही आहे त्यामुळे मी इथं चिकन मसाला यूज करते, तो ॲड केला. माझी चटणी एवढी तिखट नाही म्हणून मी दोन चमचे चटणी याच्यामध्ये ॲड केली आणि हे हा हे मसाले असे भाजायला ठेवले.
ते मी शिजवलेले जे राजमा आहेत ते ॲड केलेले आहेत. आता मी हे साधारण दहा मिनिट शिजवायला ठेवते. स्टार्टिंगला मी थोडं नमक ॲड केलं होतं, आता थोडंसं नमक ॲड करते. आणि याच्यावर झाकून मस्त दहा मिनिट शिजवून देते याला. आता बघते एकदा पाच मिनटानंतर हा बऱ्यापैकी शिजलेला आहे आपला, नाईंटी पर्सेंट तर प्रॉपर शिजलेला आहे. आता ही अशी बारीक स्वच्छ धुतलेली कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करते. अशा प्रकारे आपला राजमा रेडी आहे आणि हा खायला पण खूपच टेस्टी आणि इझी रेसिपी आहे. तुम्ही साधारण पंधरा वीस मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. आणि तुम्ही माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघितला त्यासाठी thank you so much.